हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे बघा, पाऊस बघा धरला आहे किती, काळे ढगसुद्धा आलेले आहेत. सो आज ना मी तुम्हाला मी याआधी पण म्हणजे जेव्हा नुकत्याच आपल्या सोनावळा रुजलेला तेव्हा त्या झाडाचं तुम्हाला दाखवलं, पण आज एकदम प्रॉपर तुमचं मी त्या झाडाविषयी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. तर चला, आणि त्या झाडाचं नाव म्हणजे आमच्याकडे तर त्याला सोनटक्का असं पण म्हणतात. आता सोनटक्क्यामध्ये ना खूप साऱ्या जाती आहेत. म्हणजे या पावसाळ्यामध्ये म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर पांढऱ्या कलरमध्ये बघा असं गुच्छासारखं एक फूल वगैरे येतं. म्हणजे ते येतानाच फुल गुच्छाने येतात, 3-4 फुलं एकसाथ येतात, तर त्यालासुद्धा सोनटक्का म्हणतात. सो बरीच अशी फुलं आहेत त्यांना त्या जातीमध्ये मोडतात, त्यांना सोनटक्का वगैरे म्हणतात. पण ह्याचं एक वेगळं पण नाव आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण ह्या आत्ता मी जिथे उभी आहे ना तिथे भयानक झाडं रुजलेली आहेत. आणि मी जेव्हा तो व्हिडिओ बनवला होता ना त्याच्यामध्ये नुकतंच तुम्हाला वरवर माहिती सांगितली होती की त्याचा जो काही वापर आहे किंवा कशा प्रकारे औषधी वनस्पती आहे ते सांगितलं होतं. पण आत्ता एकदम डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. पण त्याआधी जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत जे काही व्हिडिओज येतील पुढचे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला दाखवते. सो हे बघा ते झाड, आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं. तर हेच ते झाड आहे. आणि आता तुम्ही बघू शकता हे त्याचा मुदा तुम्ही बघितलं ना तर खाली आहे आणि त्याच्यावरतीच हे फांद्या बघा कशा वरती आल्यात. ही फांदी आहे लांबलचक आणि त्यालाच बघा कशा फांद्या फुटलेल्या आहेत. तर हे जे झाड आहे ना ते सोनटक्क्याचं आहे. आमच्याकडे याला सोनटक्का म्हणतात, पण त्याचं खरं नाव पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हे बघा पाऊस येऊन गेला आहे. मगाशी तुम्हाला दाखवलं जो काही क्लायमेट झालेला ना, पूर्ण आभाळ असे काळे काळे झाले होते, तर त्याची एक सर येऊन गेलेली आहे आणि पानं सगळी बघा ओलीचिंब झालेली आहेत. तर याचं नाव मी तुम्हाला सांगितलं आहे, सोनटक्का पण याला बोलतात. आणि मेन म्हणजे ना जी काही बरीचशी अशी फुलं आहेत त्यांना पण म्हणजे डबल नावं आहेत. जसं की तुम्हाला माहिती असेल आता पावसाळ्यात ना एक व्हाईट कलरचे असं फुलं येतात बघा गुच्छमध्ये, तर त्यालासुद्धा सोनटक्का म्हणतात. आणि आता पावसाळ्यामध्येच ती फुलं येतात जास्ती आणि ती पण खूप नाजूक असतात. एक व्हाईट कलर आणि थोडा येलोइश, थोडी अशी त्याला एक आतमध्ये अशी एक शेड असते, तर ती पण फुलं आता बघायला मिळतात. सो काही जी काही फुलं आहेत ना त्यांना रिपीटसुद्धा नावं असतात. तर आमच्याकडे ना सोनटक्क्याची फुलं पण म्हणतात, पण त्यांना पण सोनटक्क्याची पण फुलं बोलली जातात. पण ह्याचं जे काही नाव आहे ते कोरंटीची फुलं वगैरे पण म्हणून ओळखलं जातं. आता कोरंटीची फुलं सगळ्यांनाच काही एवढं माहीत नाही, पण मी सर्च केलं ना तर त्याला अजून एक नाव आहे, ते म्हणजे कोरंटीची फुलं. पण तिथे असं काही हे नाही आहे की बाबा याला सोनटक्का बोलतात, पण आमच्याकडे याला सोनटक्क्याची फुलं वगैरे पण म्हणतात. तर ते सांगितलंच मी तुम्हाला. आणि ते जे आत्ता पावसाळ्यामध्ये जे व्हाईट कलरची जी फुलं येतात, 3-4 फुलं येतात गुच्छामध्ये, तर ती जी फुलं आहेत ना तुम्हाला माहिती असेल, त्याचे जे झाड असतं ना ते पातींसारखं झाड असतं आणि त्यालाच मग ते येणारे फुले असे काय म्हणू शकता तुरे येतात आणि त्या तुऱ्यांमधून ती फुलं येतात आणि खूप नाजूक असतात ते. आणि जरी आता पाऊस खूप असल्यामुळे ना ती जरी तुम्हाला बघायला मिळाली ना तरी एकदम अशी हे झालेली बघायला मिळते. म्हणजे ज्या काही पाकळ्या आहेत ना त्या खूप नाजूक असतात, त्याच्यामुळे त्या पाकळ्या पण अशा फाटलेल्या वगैरे तुम्हाला बघायला मिळतील, कारण की ते फूल खूप नाजूक असतं. तर त्याला पण म्हणतात आणि ह्याला पण म्हणतात, पण ह्याला करवंटीची फुलं पण म्हणतात. आता करवंटीच्या फुलांमध्ये पण 3-4 प्रकार आहेत फुलांमध्ये, कलरमध्ये. तर आता हे जे तुम्हाला समोर दिसतंय ना तर हे जे आहे ना ते पिवळ्या कलरचं आहे. दरवर्षी खूप सारी फुलं येतात आणि नाजूक असतात फुलं, खूप नाजूक असतात. ही पण 3 ते 3 पाकळ्या असतात, 3 ते 2 पाकळ्या असतात आणि पुढे पाठी असं छोटं असं थोडे दांडं असतं, बस अशा प्रकारे ही फुलं असतात. आणि ह्याच्यानं जास्तीत जास्त गजरे केले जातात. आता मेन म्हणजे दुसरं काय तर ह्या फुलांना वास अजिबात नसतो. म्हणजे जसं बाकीच्या फुलांना वास असतो त्या पद्धतीने ह्या फुलांना वास नसतो. पण ही जी फुलं अशी आहेत ना जे एखाद्याचं मन, एखाद्याचे डोळे ना म्हणजे असे आकर्षित करून घेतात, का तर त्यांच्या फुलं कलरवरून. तर ह्यांच्या म्हणजे ह्यांच्या ना 2-3 जाती आहेत फुलांमध्ये सुद्धा, कलरमध्ये सुद्धा. सो एक पांढरा कलर आहे, एक निळा कलर आहे आणि एक आता तुम्हाला सांगितलं तो पिवळा कलर आहे. असे 2 ते 3-4 कलर आपल्याकडे बघायला मिळतात. पण हा जो तुम्हाला दिसतो ना सो ह्याला ना आत्ता फुलांमध्ये पिवळ्या कलरची फुलं आहेत आणि आमच्या इथे दरवर्षी फुलंही येतात. आणि ही जी झाडं आहेत ना तुम्हाला जास्त असं म्हणजे क्वचित बघायला मिळतील, कारण की ह्यांचं ना असं खूप रान होतं खूप. आणि मेन म्हणजे ह्याला काटेसुद्धा असतात ह्या झाडाला, त्याच्यामुळे जास्ती कोण घरासमोर लावत नाही. आणि मेन म्हणजे कसं आहे, गजरा वगैरे बायकांना खूप आवडतो. तुम्हाला माहिती आहे की कोकणामध्ये गजरा कुठलाही सण म्हणा, काही असो, लग्न असो किंवा अजून काही असो, गजरा हा बायकांच्या तुम्हाला बघायला मिळेल केसामध्ये असतो. त्याच्यामुळे अबोली वगैरे घरासमोर लावलेली असते, त्या पद्धतीने हे पण झाड तुम्हाला बघायला मिळेल लावलेलं, पण जास्ती बघायला नाही मिळणार, कारण की ह्याचा जो पसारा आहे ना खूप होता. आता तुम्ही बघू शकता हे एक इथे आहे, अजून तुम्हाला मी दाखवते छोटी छोटी झाडंसुद्धा येत आहेत वरती बघ. हे इथे एक बघायला मिळेल, परत अजून एक इथे एक होते बघा, इथे एक आहे. तसंच अजून जर मी वर गेली ना तर ही बघा, ही जी समोर तुम्हाला झाडं दिसतात ना, ही सगळी झाडं जी आहेत ना, ही दिसतात ना, ही सगळी झाडं कोरंट्याची झाडं आहेत. सांगायचा मुद्दा फक्त एवढाच आहे, जेव्हा उन्हाळा येतो, उन्हाळ्यामध्ये ही जी झाडं असतात पूर्ण सुकून जातात. त्याच्या बिया जे म्हणजे त्यांच्या जी जी काही फळं म्हणजे थोडक्यात बी जे येतं ते सुकतं आणि सुकल्यानंतर ते फुटतं, फुटल्यानंतर ते सगळीकडे बिया होतात. त्याच्यामुळे ही सगळीकडे बी पडल्यानंतर ही अशी सगळीकडे झाडं तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा इकडे पण खूप सारी आहेत, हे बघा, हे बघा ही मोठी झालीत जरा, ही ही तर ही सगळी कोरंटीची झाडं आहेत. अशा पद्धतीने ही बघा सगळीकडे रुजलेली आहे. ते बघा या साईडला पण तुम्हाला बघायला मिळतील हे बघा. सो यांना अजून फुलं आली नाही आहेत, काही दिवसांनी यांना फुलं पण येतील, तर मी तुम्हाला दाखवेन ना. सो जी फुलं कशी असतात बघितलं असेल तुम्ही पण, पण दाखवेन मी. सो बघा किती झालेत बघा झाडं, खूप आहेत इकडेही बघा, इथे समोर एक आहे, परत इकडे खाली आहे. तर आता मी तुम्हाला ना ओव्हरऑल त्यांचे काही फुलं वगैरे येतात किंवा कशा प्रकारे ती रुजतात झाडं ते सांगितलं, पण त्याचं सगळ्यात मेन म्हणजे औषधी जो काही गुणधर्म आहे ना तो तुम्हाला सांगते. चला, सो याचा जो काही औषधी गुणधर्म आहे ना, तो काय आहे की ही जी पानं आहेत ना, तुम्हाला माहिती आहे काही पानांमध्ये खूप असं अर्क असतो जो आपल्या जखमेवरती खूप लाभदायक असतो. तर त्या पद्धतीने तुम्ही जर बघितलं ना, तर आपल्याकडे एक छान अशी वनस्पती तुम्हाला माहिती असेल, लहान लहान असल्यापासून तुम्ही बघितलं असाल, ती म्हणजे अडुळशाची पानं. अजून पण कोकणामध्ये जे काही कुंपण वगैरे घरासमोर वगैरे असेल, आमच्याकडे आहे म्हणून तुम्हाला मी सांगते, तर त्या कुंपणीला वगैरे ती झाडं लावली जातात. एकतर एक कुंपण पण होते आणि दुसरं म्हणजे जर आपल्याला कधी खोकला लागला, कफ वगैरे झालं, तर आपण ती पानं काढून आपण त्याचा रस बनवतो आणि पितो. तर बाजारामध्ये मिळतो, त्याच्यामध्ये खूप काय काय असतं, पण तुम्ही घरच्या घरीसुद्धा अडुळसा बनवू शकता. तर ती अडुळसाची जी पानं असतात ना, ती पण माहिती आहे, पानांमध्ये खूप सारा अर्क असतो. त्याच पद्धतीने ह्या पानांमध्ये पण खूप सारा अर्क असतो जखमेवरती. आता तुम्हाला माहिती आहे आपले दात दुखतात कधी कधी किंवा तुम्हाला माहिती असेल ज्या काही आपली किडलेलं वगैरे दातं वगैरे असतात, तर ते खूप आपले दुखायला लागतात. तर ते मग तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात भयानक म्हणजे दात दुखणे, कारण की त्याचं जो काही ते जे दुखणं असतं ना, ते भयानक असतं. त्याच्यामुळे ना हे त्याच्यावरती जालीम उपाय आहे कोरंट्याच्या पानं, म्हणजेच सोनटक्क्याची पानं. तर ही पानं आहेत ना, ती काढतात आणि त्याचे असं एकदम हे करून पूर्ण असं दाखवते तुम्हाला, पूर्ण चुरा करायचा थोडा, एकदम तोडून जर हे केलं तरी चालेल. आणि ती जिथे कुठे आपलं दाढ दुखत असेल, जिथे कुठे आपला दात दुखत असेल तिथे ठेवायचं आणि ठेवल्यानंतर एक 1-1.5 तास जरी ठेवलं तरी तुम्हाला लगेच फरक पडेल. पण हे असं लगेच काढून तुम्ही डायरेक्ट ठेवायचं नाही आहे, हे थोडं तोडायचं, कारण की ह्याच्या पानामध्ये जो अर्क आहे ज्याचा गुणधर्म ते आपल्या दातांवरती होणार आहे, त्याच्यामुळे हे जे आहे ना ते पूर्ण चोरायचं असं आणि आपल्या दाता जिथे कुठे दात दुखते तिथे ठेवायचं. सो हा एक रामबाण उपाय आहे, मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही करू शकता. आणि ह्याचं असं काही अदर इफेक्ट म्हणजे आपल्या ह्याच्यावरती होणार नाही आहे, बॉडीवरती वगैरे ह्याचा चांगला इफेक्ट होणार आहे, कारण की आमच्याकडे याचा उपयोग केला जातो म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की याचा म्हणजे ओव्हरऑल सांगितलं नव्हतं, शॉर्टकटमध्ये सांगितलं होतं की ह्यांचं आपण जे काही दाढ वगैरे दुखते किंवा आपले दात वगैरे दुखतात त्याच्यावरती ह्याची जी पानं आहेत त्याचा उपयोग केला जातो अशा पद्धतीने. तर ही जी पानं आहेत ना ती फक्त वर्षातून एकदाच तुम्हाला बघायला मिळतील आलेल्या. आणि जेव्हा काही आणि जर पाण्याचा तिथे एक सोर्स असेल, घरासमोर वगैरे आपण लावलं असेल तर तुम्हाला एनी टाईम बघायला मिळेल, किंवा जर तुम्ही बागेत वगैरे लावलं असेल तर आपण कसं बागेमध्ये पाणी वगैरे लावतो तर बघायला मिळेल. पण आत्ता जिथे ही झाडं रुजलेली आहेत ना ती फक्त पावसामध्ये तुम्हाला बघायला मिळतील, बाकी एनी सीझनला अजिबात तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. सो ह्याची जी फुलं येतात ती खूप छान येतात. तुम्हाला मी मगाशी पण सांगितलं 2-3 कलर आहेत, पांढरा आहे, निळा, थोडा जांभळा असा आणि एक आपला पिवळा. सो अशा पद्धतीने ही जी फुलं वगैरे पण येतात, वास अजिबात नसतो पण दिसायला एकदम देखणी असतात, त्याच्यामुळे आपल्याला लगेच ते आकर्षित करतात. सो अशा पद्धतीने ह्याच्या आणि खूप नाजूक असतात फुलं, जसे पेपर आपल्याला माहिती आहे ना, पेपर फुलं कशी असतात त्याच पद्धतीने ही पण फुलं असतात, त्यामुळे खूप नाजूक असतात ती, मावळतात पण लगेच. त्याच्यामुळे तुम्हाला याला जेव्हा फुलं येतील ना, मी तेव्हा तुम्हाला दाखवेन. अजून फुलं आलेली नाही आहेत. सो सगळीकडे ही फुलं झाडं झालेली आहेत. तर कशा प्रकारे झालेली आहेत ते पण सांगितले आहेत. आणि त्याच्या आतमध्ये बिया पण आहेत ना, आता पानांचं सांगितलं तुम्हाला, फुलं पण सांगितली, पण त्याला ज्या बिया येतात एक काटे आणि खूप काटे असतात ह्याला. सो मी दाखवेन, अजून याला काटे वगैरे आलेले नाही आहेत पण दाखवेन. तर ते असे ना ते फळ पण तुम्हाला दाखवेन कसं असतं की आतमध्ये जे बिया तयार होतात ते. तर ते जे आहेत ना, सो ते पण जर तुम्ही ठेवलं आणि त्याचं जरी पावडर वगैरे त्या ह्याचे केली तरी पण बेस्ट आहे. ते पण तुमच्या दाढीवरती वगैरे येऊ शकतं, दातांवरती, आणि तुमची दाढ वगैरे आहे त्याचं जे दुखणं आहे ते कमी होऊ शकतं. सो ओव्हरऑल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे कशा पद्धतीने वगैरे. आणि ही झाडं आता कशी कोवळी आहेत एकदम पानं, जेव्हा ही जून होतात ना तर अजून पसरतात. तर याला जेव्हा फुलं येतील तेव्हा मी नक्की तुम्हाला दाखवेन कशा प्रकारची फुलं, काहींनी बघितलेसुद्धा असतील. सो दोन प्रकारची नावंसुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहेत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. जर माहिती आवडली असेल तर नक्की कमेंट करा कशी माहिती तुम्हाला कशी वाटली वगैरे. तर चला आता इथे थांबते. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.